मी शरण आलो तुझ्या पाया. कष्ट करे पायावरे वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ आदर, भागवत संप्रदायाचे आद्यकळस अशी महान विभूती पंचमवेद निर्माते जिजाई रमण यांच्या यावत या भूतलावरती जड जीवांचा उद्धार करण्याकरता ज्यांनी आपला देह अखंड झिजविला असे संत सज्जन देहूचे सुप्रसिद्ध साधू ज्यांना वारकरी संप्रदायाचं नाथ म्हटलं जातं असे म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांचा आज मागणीपर प्रकरणातील अभंग कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. संत श्रेष्ठ श्रोते सुसज्जन मायबाप, जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूरचा राजा म्हणजेच माझे बाळू मामा. अहो या जगाच्या मालकानं माझ्या मामानं एका छोट्याशा मारकडवाडीमध्ये यावं आणि तुम्हा आणि माझ्यासारख्या भक्तांना स्वतःची सेवा करण्याची संधी द्यावी. सोपी गोष्ट नाही, सामान्य गोष्ट नाही. कारण स्वतः जगाचा मालक आपल्या गावामध्ये आलाय, आपण जगाच्या मालकाकडे नाहीच गेलो. कारण याचं कारण जरा लक्ष देऊ नका. माझ्या मामानं जाताना प्रत्येक भक्ताला शब्द दिला. मामांनी जाताना भक्तांना शब्द दिला की फक्त मला आहे म्हणत चला. मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी उभी झाडं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तोपर्यंत या जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणेल त्याच्याकरता मी कधीच नसणार.
बघा, मामाना जाताना सांगून गेले की मला फक्त आहे म्हणत चला. मामाला त्या काळी माहिती होतं, मामाला त्यावेळी माहिती होतं की माझ्या प्रत्येक भक्ताला माझ्यापर्यंत यायला जमणार नाही. ते बाबा पाय पसरून बसले. मला सांगा, बाबांचे गुडघे दुखतात, त्यांच्याकडे नका बघू लगेच. बाबांचे गुडघे दुखतात, बाबांना आदमापूर पर्यंत बाबा जाणं शक्य आहे का? गाडीमध्ये जाणं शक्य आहे? अहो, काहींची परिस्थिती नाही हो आदमापूरला जायची, खिशामध्ये पैसे नाही. मग प्रत्येकाला आदमापूरला जाणं शक्य आहे का महाराज? नाही शक्य. मनामध्ये तीव्र इच्छा आहे पण आदमापूरला आम्हाला जाता येत नाही. मग बघा, त्यावेळी मामानं सांगितलं की माझ्या भक्तांना फक्त मनापासून मला हाक मारली पाहिजे, माझ्या भक्ताला माझ्याकडे यायची गरज नाही, मी स्वतः माझ्या भक्ताकडे जाणार. आणि जो शब्द माझ्या मामानं दिला तो शब्द माझ्या मामानं पाळला. बघा, मारकडवाडीतील प्रत्येक व्यक्तीला मामाजवळ जाणं शक्य नव्हतं, म्हणून जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूरचा राजा माझे बाळूमामा या मारकडवाडीतील प्रत्येक भक्ताला आज भेट द्यायला आले. प्रत्येक भक्ताला या माझ्या मामानं सेवेची संधी दिली. जो मामानं शब्द दिला तोच बाबा माझ्या मामानं शब्द पाळला. आज माझे मामा रानोराणी, गावोगावी, वाड्या वाड्यांवरती, वस्त्या वस्त्यांवरती प्रत्येक ठिकाणी जातात. का तर प्रत्येक ठिकाणी माझ्या मामाचा भक्त आहे आणि तो भक्त माझ्या मामाची आतुरतेनं वाट पाहतो, कारण त्या भक्ताच्या मनाला माझ्या मामाच्या नावाचा वेड लागलाय. आवाज द्या ना.